बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आले आले.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. तुझ पाहतो मी आता, पाहतो आता, तुझ पाहतो मी आता. गणपती बाप्पा मोरया. ओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. वृत्तं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम्, अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवधातारम्, अवानुचानमवशिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोर्ध्वात्तात्, अवाधरात्तात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममया, त्वं सच्चिदानन्दद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं तत्त्वतिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरों. गणादिपूर्वमुच्चार्यं वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वाराः परतरः अर्धेन्दुलसितं तारुणवृद्धम् एकतत्त्वम् अनुस्वरूपम् अकारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारशान्तरूपं बिन्दुरुत्तरूपं नादसन्धानं संहिता सन्धि सैषा गणेशविद्या. गणकऋषी निःसृत गायत्री छन्दं गणपतिर्देवता. ॐ गणपते नमः.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंत चतुरस्तं पाशं अंकुशधारिणं रदं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांगं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकंपिनं देवं जगत्कारणमच्युतम्. आविर्भूतमंच सृष्टादौ प्रकृते पुरुषात् परम्. एवं ध्यायति यो नित्यं स योगी स योगिनावरा. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः. प्रथमपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमः.
एक
गणपती बाप्पा मोरया.
जय जयकार.
जय जयकार.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, बाप्पा बाप्पा मोरया.
मोरया. मोरया. मोरया. गणपती बाप्पा.
एक दोन तीन चार गणपतीचा बाप्पा बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
गणपतीचा जय. मोरया. गणपती बाप्पा मोरया.
बाई हळूहळू चाला, मुखान गजानन बोला.
हळूहळू चाला, मुखान गजानन बोला. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. बाप्पा बाप्पा.
थांबा, घेतो मी.
गणपती बाप्पा मोरया. गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. पायी हळूहळू चाला, मुखान गजानन बोला. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. दास तुझे आम्ही देवा तुजलाची ध्यातो, देवा तुजलाची ध्यातो. प्रेमे करुनिया देवा, प्रेमे करुनिया देवा गुण तुझेची गातो. तरी न्यावी सिद्धी देवा हेची वासना, देवा हेची वासना. रक्षुनिया सर्वा, रक्षुनिया सर्वा द्यावी आम्हासी आज्ञा. मागणे ते देवा आता एकची आहे, आता एकची आहे. तारुनिया सकळा, तारुनिया सकळा आम्हा कृपा दृष्टी पाहे. जेव्हा सर्व आम्ही मिळू ऐशी या ठाया, देवा ऐशी या ठाया.
प्रेमानंदे लागू, प्रेमानंदे लागू तुझी कीर्ती गावया. सदा ऐशी भक्ती राहो आमुच्या मनी, प्रभू आमुच्या मनी. हेची देवा तुम्हा, हेची देवा तुम्हा असे नित्य विनवणी. वारुनिया संकटे आता आमुची सारी, आता आमुची सारी. कृपेची सावली, कृपेची सावली देवा दिनावरी करी. निरोप घेतो आम्ही आता आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी.